भाजपाच्या उन्मेष पाटील यांनी कमळ सोडून हाती घेतली मशाल. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश. उमेदवारीसाठी नाही, स्वाभिमानासाठी ठाकरेंसोबत, उन्मेष पाटील यांची प्रतिक्रिया. ठाकरेंच्या शिवसेनेची दुसरी यादी जाहीर. कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कांबडी तर जळगावमधून करण पवारांना संधी. खरी शिवसेना ठाकरेंचीच दाखवण्याची संधी, सत्यजित पाटील यांचा विश्वास. तर राजू शेट्टींशी चर्चा फिसकटली तर लढण्यासाठी तयार रहा, पाटील यांच्या सूचना. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर स्वाभिमान गहाण ठेवू नका, बच्चू कडूंचा नाव न घेता नवनीत राणांवर हल्लाबोल. तर राणांचा शंभर टक्के पराभव होणार, कडूंना विश्वास. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेचा तिढा कायम. काँग्रेसनं बोलावली तातडीची बैठक, तर विश्वजित कदम घेणार शाहू महाराजांची भेट. रत्नागिरी सिंधुदुर्गातील महायुतीच्या उमेदवाराबाबत संभ्रम. निवडणुकीत माघार घेतल्याची किरण सामंत यांची पोस्ट डिलीट. तर दुसरीकडे नारायण राणेंच्या प्रचाराला आजपासून सुरुवात. शरद पवारांच्या ताब्यातील कुस्तीगीर परिषद मिळवणारे रामदास तडस यांचा विजय नक्की, देवेंद्र फडणवीसांचा विश्वास. शक्ती प्रदर्शन करत रामदास तडस यांनी भरला उमेदवारी अर्ज. राहुल गांधींचा वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल. काँग्रेसचं मोठं शक्ती प्रदर्शन. प्रियंका गांधीही उपस्थित. वायनाडच्या जनतेचं प्रेम आणि सन्मान दिला, राहुल गांधींचं वक्तव्य.